Spardhaparisha digital study 23 एप्रिल 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 23 एप्रिल 2025 चालू घडामोडी. 1. हवामान आणि तापमान. जगातील सर्वात उष्ण शहर चंद्रपूर, 45.6 अंश सेल्सिअस. भारताची स्थिती. जगातील सर्वात उष्ण 15 शहरांपैकी 11 भारतात. महाराष्ट्रातील सर्वात उष्ण शहर चंद्रपूर. 2. आंतरराष्ट्रीय संबंध व दौरे. भारत दौऱ्यावर आलेले उपाध्यक्ष जे. डी. व्हान्स, अमेरिका. 3. औद्योगिक कारखाने भारत व महाराष्ट्र. महाराष्ट्राचा क्रमांक तिसरा. सर्वाधिक कारखाने तामिळनाडू. महाराष्ट्रातील कारखान्यांची संख्या 26,446. 4. महाराष्ट्र माहिती आयुक्त. मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे. शपथ दिली CP Radhakrishnan. 5. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला. मोहीम कालावधी 14 दिवस, मे महिन्यात. मोहीम ठिकाण आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक एस. सहभागी देश America, Hungary, Poland. Mission Axiom mission 4. सहकार्य संस्था इस्रो आणि एस पूर्णविराम. 6. आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल. उद्घाटन सर्वानंद सोनोवाल. ठिकाण मुंबई. भारताचे पहिले आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल. 7. पोप फ्रान्सिस यांचे निधन. धर्म ख्रिश्चन. क्रमांक 266वा पोप. 8. एक्सरसाइज डेझर्ट फ्लॅग 10 वायू युद्ध अभ्यास. आयोजन ठिकाण UAE. कालावधी एप्रिल 21 ते 8 मे. 9. ऑस्कर पुरस्कार नवीन श्रेणी 2028 पासून. नवीन श्रेणी बेस्ट स्टंट डिझाईन. 10. जगातील सर्वात उंच पूल चीन. उंची 625 मीटर. 11. 15वी ब्रिक्स कृषी मंत्री परिषद. ठिकाण ब्राझील. करार ब्रिक्स लँड रेस्टोरेशन पार्टनरशिप. 23 एप्रिल 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1635 अमेरिकेतील पहिली सार्वजनिक शाळा बोस्टन लॅटिन स्कूल स्थापन झाली. 1995 जागतिक पुस्तक दिन पहिल्यांदा साजरा करण्यात आला. 2005 मी ॲट the zoo हा पहिला व्हिडिओ यूट्यूबवर प्रकाशित झाला. जन्मदिवस. 1858 नोबेल पारितोषिक विजेते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ मॅक्स प्लँक यांचा जन्म. मृत्यू 4 ऑक्टोबर 1947. 1858 समाजसुधारक पंडिता रमाबाई सरस्वती यांचा जन्म. मृत्यू 5 एप्रिल 1922. 1873 अस्पृश्यता निवारण हे जीवनध्येय मानलेले व्यासंगी समाजसुधारक महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म. मृत्यू 2 जानेवारी 1944. 1897 नोबेल पारितोषिक विजेते कॅनडाचे 14वे पंतप्रधान लेस्टर बी पियर्सन यांचा जन्म.
मृत्यू 27 डिसेंबर 1972. 1899, स्वीडिश अर्थशास्त्रज्ञ आणि राजकारणी, नोबेल पुरस्कार बर्टिल ओहलिन यांचा जन्म. मृत्यू 3 ऑगस्ट 1979. मृत्यू दिवस. 1926, ब्रिटिश वनस्पतिशास्त्रज्ञ हेनरी बी. गुप्पी यांचे निधन. जन्म 23 डिसेंबर 1854. 2001, संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे नेते आणि गोवा मुक्ती संग्रामातील सेनापती जयंतराव टिळक यांचे निधन. जन्म 12 ऑक्टोबर 1921. विशेष दिवस. 1. जागतिक पुस्तक आणि कॉपीराइट दिन, World Book and Copyright Day, UNESCO तर्फे साजरा केला जातो. उद्देश: वाचनसंस्कृती वाढवणे, प्रकाशन आणि बौद्धिक संपदेला प्रोत्साहन देणे. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक PDF file व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त 29 रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा: 9359554964.